पथ्रोट येथील गावात जाणारा मुख्य रस्ता गेल्या अनेक दिवसापासून ह्या रस्त्याचं काम तसंच आहे. खड्ड्यात रस्ते आहेत की रस्त्यात खड्डे हे कळायला मार्ग नाही. नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. पथ्रोट येथील गावात जाणारा मुख्य रस्ता म्हणजे बसस्टँड ते आर्य समाज मंदिरापर्यंत मुख्य रस्ता हा रस्त्यात खड्डे आहे की खड्ड्यात रस्ते अशा मथळ्याखाली सहारा समाचारमध्ये न्यूज प्रकाशित केली होती. त्यामुळे ग्रामपंचायत प्रशासनाला संपूर्ण गावातील नागरिक झोपेत असलेल्या ग्रामपंचायतला जागी करण्यासाठी वेगवेगळी प्रतिक्रिया देत होते. संबंधित बातमीचा एवढा इम्पॅक्ट झाला की सदर ग्रामपंचायतच्या बॉडीने चक्क प्रशासनाला लवकरात लवकर मुख्य रस्ता बांधकाम करण्याकरिता उपोषणाचा इशारा दिला. महत्त्वाचं असं की मुख्य रस्त्यावर आमदार राजकुमार पटेल यांनी एम आर एजेसमधून दोन कोटी रुपयाचा रस्ता मंजूर केला होता, परंतु अद्यापपर्यंत मुख्य रस्त्यावर निधी पडला नाही. गावातील मुख्य रस्ता हा पाचशे मीटर लांबीचा असून सदर बांधकाम काँक्रिटीकरण करण्याकरिता मंजूर झाले होते. अशातच मुख्य रस्ता बांधकामकरिता ग्रामपंचायतने मुख्य रस्ता बांधण्याच्या अगोदर दोन्ही साईडला नाली बांधकाम करायचे काम केले, परंतु एक साईड अपूर्ण केली, मात्र दुसरी साईड देखील अपूर्ण केली. गावातील अतिक्रमणवरून अनेक नागरिकांनी सोशल मीडियावर आपली प्रतिक्रिया नोंदवली. यामध्ये राजकीय पदाधिकारी आपलं व्होट बँक मिळवण्याकरिता कुठलेही तडजोड करत राहतात. अशातच सहारा समाचारच्या या न्यूजनंतर ग्रामपंचायत प्रशासनाला जाग आली आणि आपली अखेर एकवीस ऑगस्टपर्यंतचा बांधकाम बांधकामाला सुरुवात झाली नाही तर उपोषणाला बसू असा चक्क अल्टिमेटमच शासनाला दिला आहे. यावर गावामध्ये सोशल मीडियावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत आहेत. अशातच आमदार राजकुमार पटेल यांचे खंदे समर्थक मानले जाणारे उपसरपंच अन्सार माजी उपसरपंच अन्सार अहमद यांनी ग्रामपंचायतला राजकीय स्टंटबाजी म्हटले आहे. त्यांनी आपल्या प्रतिक्रियेमध्ये काय म्हटले, यामध्ये पथ्रोट ग्रामपंचायत अंतर्गत बसस्टँड ते आर्य समाज मंदिरापर्यंत सिमेंट काँक्रीटचा रस्ता हा आमदार राजकुमार पटेल यांनी एम आर जेसेस अंतर्गत योजनेअंतर्गत मंजूर केला आहे व तो रस्ता ऑफिशियली प्रक्रिये पूर्ण झाल्यावरच सुरू करण्यात येईल व मंजूर मंजूर कामासाठी उपोषण करत नसतात असा सल्ला मात्र माजी उपसरपंच यांनी ग्रामपंचायतला दिला आहे. यामध्ये आमदार राजकुमार पटेल ग्रामपंचायत आपली बाजू सिद्ध करण्याकरिता वेगवेगळे फंडे वापरून जनतेची दिशाभूल मात्र चांगलीच चालू आहे अशी चर्चा गावात मात्र चांगलीच सुरू आहे. महत्त्वाचं म्हणजे गावातील जनतेला मुख्य रस्ता हा सर्वात महत्त्वाचा असतो. आमदार कोण आहे पक्षाचा, ग्रामपंचायत कोण्या पक्षाचा आहे किंवा मग खासदार कुठल्या पक्षाचा आहे हे महत्त्वाचं नाही, मात्र निवडणुकीवरती लक्ष ठेवून सर्वच राजकीय पक्ष पदाधिकारी मतांवर डोळे ठेवून बसले आहेत. त्यामुळे अशा प्रकारे अतिक्रमण करण्यासाठी समोर येणार नाहीत. आपलं घोंगडं दुसऱ्यावरती टाकायचं असं काम सध्या सुरू आहे. यामुळे गावाचा विकास मात्र चांगलाच खुंटला आहे. मात्र सत्य आहे, यामध्ये सर्वच राजकीय पुढारी सारखेच म्हणावे लागतील. अजूनपर्यंत जर आपलं सहारा समाचार हे सोशल मीडिया व डिजिटल माध्यम आपण सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा सहारा समाचारला व बेल आयकॉन नक्की प्रेस.